चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. Spectomart Opticals, Sunrise Tower, Mahadik compound, Nardave Phata, Kankavli. Gogate सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल चौऱ्याऐंशी बारा झिरो एक नव्वद चौऱ्याऐंशी, शहाण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर चौसष्ट एकोणसाठ. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त पाचशे नव्याण्णव रुपये पासून पुढे, गॉगल एकशे नव्याण्णव रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
आपल्या भारत देशामध्ये सनातन हिंदू धर्म, हिंदू देवी देवतांचा अपमान करण्याची स्पर्धा ही काँग्रेस आणि त्यांच्या मित्र पक्षामध्ये जोरात सुरू झालेली आहे. कधी सनातन धर्माला संपवण्याचं आवाहन करायचं, कधी सनातन धर्माला एड्स आणि मलेरियाशी तुलना करायची, आमच्या प्रभू राम असतील किंवा अन्य देवी देवतांच्या बद्दल अपमानास्पद शब्द काढायचे, ही एक स्पर्धा आता सगळीकडेच काँग्रेस आणि त्यांच्या मित्रपक्षामध्ये सुरू झालेली आहे. काल जे मुंब्राच्या जितुद्दीनने गरळ ओकली, मला एक प्रश्न त्यांना मुद्दामून विचारायचा आहे. जे तुम्ही प्रभू रामच्या बद्दल जो अपमानास्पद जी काय माहिती तुम्ही तुमच्या बौद्धिक क्षमतेच्या अनुसार दिली, आता जी माहिती पिढ्यानपिढी वर्षानुवर्ष रामायण असेल किंवा अन्य ऐतिहासिक पुस्तकामध्ये लिहिली गेलेली आहे की चौदा वर्ष जेव्हा प्रभू राम वनवासात गेलेले तेव्हा त्यांनी कंदमुळं खाऊन चौदा वर्ष ते वनवासात राहिले असा उल्लेख आहे, असे पुरावे आहेत. पण मुंब्र्याच्या जितुद्दीनने एक तरी असा पुरावा, एक असा पुरावा जाहीर व्यासपीठावर माझ्याबरोबर दाखवावं जिथे आमच्या प्रभू रामनी मांसाहारी खाल्लं, असा एक तरी पुरावा त्यांनी मला द्यावा. आणि पुरावा द्यायचा जमत नसेल तर मग त्यांनी अधिकृत पद्धतीने धर्मांतर करून कायमस्वरूपी स्वतःचं नाव जितुद्दीन बदलून त्यांनी मुंब्रामध्ये कुठल्या तरी मुल्ला म्हणून राहायला सुरू करावं. आणि जी हिंमत तुम्ही प्रभू राम बद्दल किंवा हिंदू देवी देवतांबद्दल बोलण्याची दाखवताय, तीच हिंमत तुम्ही कुराणामध्ये अशा अशा गोष्टी लिहिलेल्या आहेत त्याच्याबद्दल कुठलाही गैरसमज पसरवण्याची हिंमत कराल का? आणि तो कुराणाचा उल्लेख केल्यानंतर, त्याच्याबद्दल गैरसमज पसरवल्यानंतर तुम्हाला एक दिवस तरी जिवंत राहता येईल का? तसाच ख्रिश्चन धर्माबद्दल काही तुम्ही उल्लेख केला, काही अपप्रचार तिथे केला, तर तुम्हाला एक दिवस तरी श्वास घ्यायला संधी भेटेल का? आमच्या त्या नुपूर शर्मा बहिणीचं आज काय झालंय? तिने फक्त एका मीडिया चॅनलवर आपले विचार मांडले आणि आज आमची ती बहीण स्वतःच्या देशामध्ये पण स्व स्वस्थ म्हणजे स्वातंत्र्य पद्धतीने फिरू शकत नाही, श्वास घेऊ शकत नाही. तिच्या वक्तव्याविरोधात सगळ्या इस्लाम राष्ट्रांनी एकत्र म्हणून भारत सरकारला पत्र लिहिलं. असंख्य लोकांच्या जिभा छाटल्या गेलेल्या आहेत, बोट कापली गेलेली आहेत, दंगली झालेली आहेत. अगर कोणी कुराणाबद्दल काय उल्लेख केला तर, त्यांच्या धर्मगुरूबद्दल उल्लेख केला तर. पण सगळे प्रयोग, सगळी हिंमत ही फक्त हिंदू धर्माबद्दलच दाखवायची, सनातन धर्माबद्दलच दाखवायची, आमच्या देवी देवतांबद्दल हे अशी अशी माहिती बाहेर काढायची आणि चमकूगिरी करायची. म्हणून खरंच अगर बुडाखाली काय हिंमत असेल जितुद्दीनला तर जाहीर भाषणामध्ये पहिलं कुराणबद्दल, ख्रिश्चन धर्माबद्दल, पहिलं त्याच्याबद्दल बोलून दाखव आणि मग आमच्या हिंदू धर्माच्या बद्दल बोलण्याची हिंमत दाखव. सकल हिंदू समाजाला मी या निमित्ताने मी आवाहन करीन की आपण धर्म म्हणून किती सहन करायचं याबद्दल सकल हिंदू समाजाने आता विचार करण्याची वेळ आलेली आहे.
महानंदा डेअरीबद्दल आज सकाळी संजय राजाराम राऊतनी मोठे मोठे आकडे दाखवून आरोप केले, पण मला जरा त्याला विचारायचं आहे संजय राजाराम राऊतला, तुला महानंदा डेअरीच्या जागेबद्दल चिंता आहे, तिकडच्या कामगारांची चिंता आहे की महानंदा आणि आरे चे जे डेअरीचे जे गेस्ट हाऊस आहेत, रेस्ट हाऊस जे आहेत, ज्या रेस्ट हाऊसमध्ये ज्याला न्यूझीलंड हाऊस मला वाटतं बोलतात, ज्या रेस्ट हाऊसमध्ये तुला रशियन चित्रपट बघायला आवडतात, रशियन पदार्थ खायला आवडतात, त्या चित्रपटांची तुला चिंता आहे त्या कामगारांची चिंता आहे? ह्याची जरा माहिती पुढच्या पत्रकार परिषदेमध्ये द्यावी. कारण का जसं काय सन्मान्य राणे साहेबांनी काल उल्लेख केला, जे या खात्याचे मंत्री राहिलेले आहेत, ज्यांना या खात्याच्या ए टू झेड सगळ्या गोष्टी माहिती आहेत, साडेतीनशे लोक आमच्या कोकणातले महानंदामध्ये लावणारे सन्मान्य राणे साहेब आहेत. आमचं महायुतीचं सरकार हे तुमच्या महाविकास आघाडी सरकार सारखं लुटारू नाहीये. आम्हाला महानंदा फक्त जगवायची नाहीये, पण तंदुरुस्त करायची आहे. कामगारांना वेळेत पगार द्यायचा आहे. म्हणून योग्य तो निर्णय आमचं महायुतीचं सरकार घेईलच. तू कितीही सकाळी भांगच्या नशेमध्ये बडबडत राहिलास तरी त्याला आम्ही काही महत्व देत नाही. तू तुझी भांग पीत राहा आणि बडबड करत राहा. महानंदाला जगवण्याचा, मोठा करण्याचं काम आमचं महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, एवढा ठाम विश्वास या निमित्ताने देतो. धन्यवाद.
जितेंद्र आव्हाडांच्या वक्तव्यावर अजित रोहित पवार असं म्हणाले, आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढवून घेण्यापेक्षा राज्यातील बेरोजगारी, ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता यावर आता आपण बोललं पाहिजे, असं त्यांनी एक सल्ला.
लवकर अक्कल आली आमच्या मित्राला. मग सनातन धर्माबद्दल बोलल्यावर तुमच्या तोंडाला कुलूप का लागलेलं? आणि वारंवार जो तुमच्या जितुद्दीन नुसतं आज बोलत नाही, तो सातत्याने हिंदू धर्माची टीका वर टीका करतो. तर तुमच्या खऱ्या अर्थाने रा प्रभू रामवर प्रेम असेल, तुम्ही खरंच हिंदू धर्माचा असाल तर रोहित पवारनी जितेंद्र आव्हाडला पक्षातून हकालपट्टी करायची करा करावून हिंमत दाखवावी एवढं आव्हान आणि मी त्यांना चॅलेंज देतो. नुसतं मीडियाच्या समोर तोंडातून बुडबुडे काढून होणार नाही. हिंदू धर्माशी तुमचा काही निष्ठा असेल तर प्रभू रामचा ज्यांनी अपमान केला त्यांना पक्षातून हकालपट्टी करा आणि स्वतःची निष्ठा दाखवा.
त्यांनी असंही ट्विट केलंय की पण देवाच्या धर्माच्या नावावर जे राजकारण बाजार करतायत त्यांना पण त्यांना पण चोख उत्तर दिल्याशिवाय आपण राहायचं नाही.
त्याच्या चोख उत्तरला आणि तुझ्या बाजाराला कोण किंमत देत नाही. कारण आता कर्जत जामखेडमध्ये दोन हजार चोवीसला तुझा तुझा बाजार आमचा प्रभू रामच उठवणार आहे एवढं निश्चित झालेलं आहे आणि त्यासाठी आमचे राम शिंदे तयार आहेत.
साहेब, मंत्री अब्दुल सत्तार यांच्या कार्यक्रमामध्ये गौतमी पाटील आली आणि त्यावेळी मोठा गोंधळ जो आहे तो चाहत्यांनी घातला होता आणि त्यावेळी पोलिसांनी अगदी हाड तुटापर्यंत मारहाण केली.
नाही, त्याच्याबद्दल मला माहिती नाही, मी माहिती नाही त्याबद्दल बोलू शकत नाही.
संजय राऊत असं म्हणतात की गेल्या चार महिन्यापासून अंगणवाडी सेवा केला त्यांना पगार दिला जात नाही, सरकारकडे त्यांच्याकडे पगार द्यायला पैसा नाही, तर पैसा कुठे जात आहे याची आणि आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत. अंगण
अंगणवाडी सेविकांचा प्रश्न हा महाविकास आघाडीच्या सरकारपासून निर्माण आहे, पण तेव्हा तुमच्या मुख्यमंत्र्याला स्वतःच्या मेवण्याला जेवढा काळजीची काळजी घेण्याची त्यांना वेळ होता तेव्हा अंगणवाडी सेवकांची काळजी घेण्याची वेळ नव्हता. कोरोनाचा कारण तुम्ही भाषणात तुमचा मालक देतोय, पण मुख्यमंत्री असताना कोरोनाच्या नावाने भ्रष्टाचार तुम्हाला करायला जमला, तेव्हा तुम्हाला गुजराती लॉबी चांगल्या पद्धतीने जमली, तेव्हा गुजराती लॉबीच्या त्याच माध्यमातून करोडोचे पैसे तुमच्या मालकाच्या मुलांनी खिशात टाकले आणि मग आता उगाच त्या अंगणवाडी आमच्या सेविकांवर खोटी सहानुभूती दाखवू नका. त्यांची काळजी घेण्यासाठी आमच्या महायुतीचं सरकार सक्षम आहे. जो महायु महाविकास आघाडीला जे जमलं नाही ते आमचं महाविकास महायुतीचं सरकार निश्चित पद्धतीने करेल, हे तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये कळेल.
त्यांनी असंही म्हटलं की या सरकारची लायकी नाही काम करण्याची. अजित पवार जर गाड्या देत असतील तर शिंदे हेलिकॉप्टर देतील, मर्सिडीज देतील. महाराष्ट्रात या स्पर्धा सुरू आहेत, कोण किती खर्च करत आहे, पण अंगणवाडी सेविकांना, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना पगार देता येत नाही.
आमच्या आमचे अजितदादा असो, आमचे एकनाथ शिंदे साहेब असो, त्यांच्या आमदारांना गाड्याचे हेलिकॉप्टर तरी देत आहेत. तुझ्या उद्धव ठाकरेंनी त्याच्या आमदारांना एक सायकल तरी दिली होती काय? म्हणून तर आमदार पळून गेले.
जेवढ्या गाड्या तुझ्या मुला तुझ्या मालकाच्या मुलांनी आमदाराच्या नावाने घेऊन जो फिरवतोय, आज स्वतः तुझ्या मालकाचा मुलगा ज्या गाडीमध्ये फिरतोय ते एका उबाठाच्या आमदाराच्या नावाने आहे, ज्याची मेडिकल मेडिकल कॉलेज आहे परभणीला. म्हणून तुम्ही साधं एक सायकल तुमच्या आमदाराला देऊ शकले नाही. आम्ही आमच्या आमदाराची चांगली काळजी घेणारे आहोत आणि त्याचबरोबर महानंदा असो आणि अंगणवाडी, हा आता तुमचा विषय राहिलेला नाही, हा आमची जबाबदारी आहे. म्हणून तुमच्यापेक्षा जास्त काळजी आमचं सरकार घेईल.
तेलंगणाच्या निकालाबाबत ते असं म्हणतात की मी त्याबद्दल हो हो तेलंगणा मी त्याबद्दलची माहिती घेतली आहे.
तेलंगणा काय बोलतोय? हम्म.
जर दक्षिणेत अशा प्रकारचे काँग्रेस चा विस्तार होणार
तेलंगणामध्ये जगनमोहन रेड्डीची बहीण काँग्रेसमध्ये प्रवेश करते आहे, त्याबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य आहे.
हो
वाचून बोलल्यापेक्षा थोडी बातमी वाचून अगर प्रश्न विचारले तर बरं होईल. प्रश्न चुकीचा आहे आपला.
काँग्रेसचा विस्तार जर तेलंगणामध्ये होणार
वाय एस आर रेड्डीची मुलगी हिने काल काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल तो प्रश्न आहे. चला,
तर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आम्हाला देखील तसाच फायदा होईल असं ते म्हणतात.
प्रश्न चुकीचा असेल तर म्हणून मी उत्तर देऊ शकत नाही.
सर, शिवसंकल्प अभियान शिंदेचं आहे आणि त्यानुसार ते अठ्ठेचाळीस मतदारसंघात सभा घेणार आहेत. त्यानुसार नियोजन सभेसाठी दोन दिवसापूर्वी सावंतवाडीत उदय सामंत आणि दीपक केसरकर यांनी म्हटलंय की किरण सामंत यांच्यासाठी आम्ही आग्रही आहोत. आमची साडेआठ लाख मतं जी आहेत ती रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात आहेत. या संदर्भात काय सांगाल?
असं आहे, मुळामध्ये शिंदे साहेबांबरोबर गेलेले तेरा खासदार आहेत, जे शिवसेनेचे म्हणून तेरा खासदार आहेत. त्या जागेवर शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा नॅचरल क्लेम आहे, ते जागा शिंदे साहेब लढवणारच असं ते स्पष्ट आहे. पण जे उर्वरित जागा आहे, उदाहरण रत्नागिरी सिंधुदुर्गची जी जागा आहे, त्याच्या त्या जागेवर तो खासदार शिंदे साहेबांबरोबर गेलेला नाही. म्हणजे इथे कोणाचाही क्लेम राहत नाही. इथे ज्याची ग्रासरूटवर ताकद आहे, ज्याचं मतदान आहे, मी त्याही दिवशी मोजून दाखवलेलं. आज परत मी स्पष्ट आमच्या वरिष्ठ नेत्यांना किंवा आमच्या शिव मित्र पक्षाच्या नेत्यांना सांगेन की इथे सात लाख मतं ही भाजपची ऑन रेकॉर्ड आहेत, जी इलेक्शन कमिशनमध्ये पण त्याची माहिती आहे. मग सात लाख मतं अगर भारतीय जनता पक्षाची असेल तर मग इथे कमळ सोडून दुसरा कोण खासदार येणं हे कदाचित कार्यकर्त्यांना आणि मतदारांना आवडणार नाही.
पण तरी उदय सामंतजी असतील, केसरकरजी असतील, आमचे मुख्यमंत्री साहेब असतील आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे देवेंद्रजी आणि आमचे वरिष्ठ असतील, राणे साहेब असतील किंवा पार्लमेंटरी बोर्ड असतील, हे सगळे वरिष्ठ नेते बसून योग्य तो निर्णय घेतील, जेणेकरून महायुतीचा खासदार इथे जिंकेल. पण आठ लाख हा आकडा कदाचित त्यांचे दोन तीन शून्य वाढले असतील, असं काही सत्यता नाहीये. भारतीय जनता पक्षाची मूळ ताकद हे या मतदारसंघाची आहे, मतदारसंघामध्ये आहे. म्हणून कार्यकर्ता आणि जनतेची, म्हणजे तुम्ही कुठल्याही ज्या लहान मुलाला पण इथे अगर विचाराल ना, ते सगळे सांगतील इथे भारतीय जनता पक्षाचा खासदार हवाय, कमळ चिन्हाचा खासदार हवाय. आणि त्या पद्धतीची भावना ही आम्ही आमच्या वरिष्ठांकडे पोहोचवलेली आहे. म्हणून आम्हाला अपेक्षा आहे योग्य तो निर्णय येणाऱ्या काळात घेतला जाईल आणि आमचे सगळे नेते मंडळी, महायुतीचे सगळे नेते मंडळी एकत्र येऊन निश्चित पद्धतीने महायुतीचा खासदार इथे निवडून देतील. एक जरा मला माहिती मुद्दाहून ह्या निमित्ताने तुमच्याकडे कधी आत्ताचे खासदार विनायक राऊत आले तर त्यांना मुद्दामून विचारा. माझ्या आमच्या कानावर असं गेलेलं आहे की मातोश्रीवर असा प्रस्ताव काँग्रेसकडून किंवा दहा जनपदकडून आलेला आहे की दोन खासदारची अदल बदलचा प्रस्ताव आलेला आहे. या तर दक्षिण मुंबईची जागा मिलिंद देवरासाठी सोडा, या तर रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा काँग्रेससाठी सोडा, दोनातून एक जागा काँग्रेससाठी सोडा असा प्रस्ताव दहा जनपदकडून मातोश्रीवर आलेला आहे. हा खरा आहे का खोटा आहे ही माहिती विनायक राऊतांनी आम्हाला द्यावी. म्हणून आमची महायुतीची चिंता करण्यापेक्षा, आमच्याकडून कोण लढवणार आहे ही चिंता करण्यापेक्षा रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा हा काँग्रेसचा उमेदवार असेल हे जवळजवळ निश्चित झालेलं आहे. कारण का अरविंद सावंत यांची जागा सोडायला तयार नाहीत मिलिंद देवरासाठी, म्हणून हे जागेवर अगर काँग्रेसचाच उमेदवार असेल तर मग आता विनायक राऊतनी बॅग भरून कलिनाला निघून जावं. ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.